एक नंबरचं बटन लक्षात ठेवा ताई, गाड्या लक्षात ठेवा.
काय अध्यक्ष सांगतात ना.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
मतदान केंद्रात मोबाईल नेऊन त्यात मतदान केल्याचा व्हिडिओ काढून तो व्हायरल केल्याप्रकरणी खेड पोलिसांत एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेखर निवृत्ती घुमटकर, वयवर्षे पंचेचाळीस, राहणार कोर्टाच्या पाठीमागे, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे असे या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पोलीस कर्मचारी सुनील बांडे यांनी या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया चालू असताना शेखर घुमटकर यांनी त्यांचे मतदान असलेल्या हुतात्मा राजगुरू विद्यालय राजगुरुनगर येथील मतदान केंद्रावर स्वतःचा मोबाईल फोन नेऊन स्वतः मतदान करतेवेळी केलेले मतदान त्याचे मोबाईल फोनमध्ये चित्रीकरण करून ते सोशल मीडियामध्ये प्रसारित करून मतदान गोपनीयतेचा भंग केल्याचं पोलिसांत देण्यात आलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. शिक्रापूर चाकण रस्त्याने प्रवास करणाऱ्या दोन कारची समोरासमोर धडक बसून एका कारमधील पाच जण तर एका कारमधील एक जण असे सहा जण जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना चाकण शिक्रापूर रस्त्यावर घडली आहे. याबाबत पंडित नंदू साबळे, वयवर्षे चाळीस, राहणार साबळेवाडी यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी सुनील कुमार दीपचंद गौर, राहणार लोणीकंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे या कार चालकावर गुन्हा दाखल केला आहे. शिक्रापूर चाकण रस्त्याने चाकण बाजूकडून खेड तालुक्यातील गणेश साबळे हे त्यांच्या काही कुटुंबियांसह कारमधून धार्मिक कार्यक्रमासाठी शिक्रापूर या ठिकाणी येत असताना समोरून भरधाव वेगाने आलेल्या कारची धडक साबळे यांच्या कारला बसली. यावेळी साबळे यांच्या कारमधील गणेश दत्तात्रय साबळे, पंडित नंदू साबळे, अश्विनी पंडित साबळे, प्राजक्ता संभाजी साबळे आणि ज्ञानेश्वरी संतोष काटकर सर्वजण राहणार साबळेवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे तसेच कार चालक सुनील कुमार गौर हे गंभीर जखमी झाले. तर गौर याच्या कारमधील काही प्रवासी देखील किरकोळ जखमी झाले. दरम्यान झालेल्या अपघातात दोन्ही कारचे समोरील भागाचे मोठे नुकसान झाले असून जखमींवर शिक्रापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस मतदान उत्साहात पार पडले. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. पहिल्या दोन तासांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघात चार पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान झाले, तर अकरा वाजेपर्यंत ही टक्केवारी वाढून चौदा पॉईंट एक्कावन्न एवढी झाली. सायंकाळी सहापर्यंत सुमारे चव्वेचाळीस टक्के मतदान झाले. मागील पंचवार्षिकच्या तुलनेत सुमारे पाच ते सात टक्क्यांनी घसरले आहे. जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर या सहा विधानसभा मतदारसंघांचा शिरूर लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. त्यामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक पाच लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे चार मतदार आहेत. त्यानंतर भोसरी विधानसभा मतदारसंघात पाच लाख एक्कावन्न हजार पाचशे ब्याऐंशी मतदार आहेत. शिरूर विधानसभा मतदारसंघात चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे शहात्तर मतदार आहेत. खेड आळंदीमध्ये तीन लाख बावन्न हजार सहाशे चौतीस, आंबेगावमध्ये तीन लाख दोन हजार एकशे एक तर जुन्नर विधानसभा मतदारसंघात तीन लाख बारा हजार दोनशे पाच मतदार आहेत.
जुन्नर विधानसभा मतदारसंघ सत्तेचाळीस पॉईंट एकतीस टक्के, आंबेगाव विधानसभा मतदारसंघ त्रेपन्न पॉईंट एकाहत्तर टक्के, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ अठ्ठेचाळीस पॉईंट सात टक्के, शिरूर विधानसभा मतदारसंघ एक्केचाळीस पॉईंट पंधरा टक्के, भोसरी विधानसभा मतदारसंघ बेचाळीस पॉईंट चोवीस टक्के, हडपसर विधानसभा मतदारसंघ अडतीस पॉईंट चार टक्के, एकूण त्रेचाळीस पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान झाले आहे. शिरूरमध्ये सुमारे दहा लाखांच्या आसपास मतदान झाले आहे. घडलेल्या मतदानाचा टक्का कोणाला मारक ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातील तीनशे पंच्याऐंशी मतदान केंद्रावर शांततेत मतदान पार पडले. सकाळी सहा मतदान केंद्रावर E V M, V V PAT, ballot unit mock poll घेतेवेळी बंद पडल्याने क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी बदलून मतदान सुरू झाले. खेड तालुक्यात दिवसभर असे चित्र होते.
Shirur लोकसभा मतदारसंघात सोमवारी तेरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून पोलीस बंदोबस्तात मतदान प्रक्रिया पार पडली. मतदारांना मतदान केंद्रावर आल्यानंतर मोबाईल घरी ठेवून येण्यास सांगितले गेले. त्यामुळे मतदारांना मतदान न करताच माघारी फिरावे लागले. चाकण पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मतदारांना मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावर रोखले, मोबाईल तपासले. ज्यांच्याकडून मोबाईल होते त्यांना माघारी पाठवण्यात आले. मात्र मोबाईल गेटवर जमा करून मतदानास पाठवण्याचे शहाणपण दाखवले नाही. चाकण पोलीस कर्तव्य पार पाडत असताना जबाबदारी विसरल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मतदारांना मतदानापासून दूर ठेवण्याच्या भूमिकेवर जनतेतून संताप व्यक्त होतोय. दरम्यान अनेक ठिकाणी मतदान याद्यांमध्ये घोळाच्या तक्रारी खेड तालुक्यातील गावागावातून समोर येत आहेत. अनेक मतदान केंद्रावर लाईट नसल्यानं मतदान यंत्रावरील चिन्ह आणि बटन शोधणे, मतदान केंद्रावर अधिकाऱ्यांना मतदारांची नावे शोधणे हे कठीण झाले होते. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे व महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील एकाच वेळी चाकण येथील शिवाजी विद्यालयाच्या मतदान केंद्रावर आले. दोघांनी चांगला प्रतिसाद मतदारांकडून मिळाल्याचा दावा केला आहे. खेड तालुक्यातील नागरिकांचा कौल याबाबत लोकप्रतिनिधी आणि मतदान केंद्रावरील नागरिकांनी एकूणच व्यवस्थेबाबत काय सांगितलंय पाहूया.
मी आता बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. कुठल्याही परिस्थितीमध्ये आढळराव पाटील हे भरघोस मताने निवडून येणार.
तर खेड तालुक्यामध्ये काल रात्रीपासून काही वेगळे परसेप्शन झाल्याच्या खूप चर्चा आहेत, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे का किंवा काय दिसतंय?
काही हे सगळ्या वावड्या आहेत, याला काही अर्थ नाही. कार्यकर्ते जागावे, मतदार जागावे, काही असा एका दिवसात एका रात्रीत कुठलाही बदल होत नाही.
ते प्रत्येक खोलीमध्ये लाईट तर नाहीच आहे. लाईट नाही आणि जी अंमलबजावणी आहे, या अंमलबजावणीला दिसत नाही. त्या अक्षरशः बिंब घेऊन ते नाव जे फोटो शोधते त्या त्याच्या ऐवजी दुसरं कोणी माणूस ठेवायला पाहिजे. त्या अत्यंत ढिसाळ आजार चालू आहे निवडणूक आयोगाचा.
चाकण शहरामध्ये मतदानाला उत्साह आहे, लोक आता गर्दी करतायत, परंतु आता इतकी दोन दोन तास लाईन लागली. ती का लाईन लागली तर त्या लाईट गेलेली आहे, लाईट गेल्या अंधार आहे. त्या जे कर्मचारी आहे शासकीय त्यांना कळायला तयार नाही मतदान यात, त्यांचंही बरोबर आहे, त्यांना अंधारात दिसत, त्या टॉर्च लावल्यात लाईटवाल्यांनी, लाईट न गेल्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे. आणि महिलांची जनते व्यवस्था नाही, लाईटच नाही आता.
म्हणजे आता आता लाईट नाहीये का आतमध्ये?
त्यामुळं काय झालं, आता आम्ही काय केलं, टेबल त्यांना बदली करायला लावला, खिडकीपाशी टेबल घ्यायला लावलाय त्या म- महिलेला, म्हणजे शासकीय अधिकाऱ्याला, आणि तिथं दिसत नाही. आता पण दुसरा पॅनल जो त्यांचा आहे तो तीनला युनिट जॉईंट आहे, जॉईंट असल्यामुळे त्यांना तिकडे जाता येत नाही. अशी परिस्थिती म्हणजे त्याच्यामुळं नागरिकांना मोठा प्रॉब्लेम होतो आणि मतदानाची टक्केवारी त्याच्यामुळं घटू शकते. लोक परत निघून चाललेत, दोन दोन तास झाले लाईनला थांबलेत. सगळ्यांना फोन करतो पण लाईटच यायला तयार नाही. पाऊस आलाय, ढिसाळ कारभार चाललाय सगळा आता.
कार्यक्षम यंत्रणा, त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावं लागत आहेत. जवळपास दोनशे ते तीनशे लोकांच्या या ठिकाणी लाईन लागल्या आहेत. मतदानात उत्साह आहे, परंतु यंत्रणेने अतिशय ढिसूळ कारभार केलेला आहे. लाईट आणि लोकांना मोबाईल आतमध्ये न घेऊ घेऊन जा दिल्यामुळं लोकांची गैरसोय होती. तर प्रशासनाने पुढच्या वेळेस या संदर्भात उपाययोजना करावी ही विनंती.
आज लोकशाहीचा उत्सवाचा दिवस आहे आणि त्याच्यामध्ये लोक उत्स्फूर्ताने येत आहेत ते मतदान केंद्रावर याच्यावर मतदान करायला. पण एम एस सी बीचा एवढा गोंधळ झाला आहे, कारण की ते मशीनमध्ये जेव्हा बटन दाबायला माणसाला आपल्या आवडत्या उमेदवाराला मतदान करायचं, पण तिथं त्यांना दिसतच नाही आहे की कुणाला मतदान करायचं म्हणून. मतदानाचा आकडा दिसत नाही आहे का बाबा मला मतदान करायचं पण द्यायचं तरी कुणाला, ते दिसायला तर पाहिजे. आमदाराचा एवढा घोळ आहे. एम एस सी बीच्या ऑफिसरला त्यांना दोन वेळा फोन केला, स्वतः आमदार आले तर त्यांनी फोन केला, ते म्हटले की दहा मिनिटामध्ये लाईट येईल, पण अजून एक तास झाला लाईट आलेली नाही आहे. लोक तिथं प-, परेशान झालेली, हैराण परेशान होऊन तिथं थांबलेली आहे. आणि एका याच्यावर बूथवर तर दोनशे अडुसष्ट आणि दोनशे सत्तर बूथवर अक्षरशः काही दिसत नाही. आणि लोकांची लाईन, लोकांची आम्ही मनोगत घेतली, त्यांना विचारलं, ते म्हटले की तीन तीन चार चार तास आम्ही लाईनीमध्ये थांबलोय आणि जेव्हा लाईनीमध्ये थांबून आतमध्ये गेलो तर तिथं काही दिसत नाही. तर मग याला काय समजायचं, काय अर्थ काढायचा लोकांनी याला, मतदारांनी याच्या का कुणाकडे बघून काय करायचं? कारण की तुम्ही म्हणता की मतदानाला या, गव्हर्नमेंट म्हणते, सरकार म्हणते मतदान वाढवा, टक्का वाढवा, जेव्हा मतदार येतात तर त्यांच्यासाठी सोयी सुविधा नाही.
मतदान प्रक्रिया चालू असताना सारखी वारंवार लाईट जात आहे. याचा परिणाम मतदार राजावरती होत आहे. त्याला मतदान कुठं द्यावं हे कळत नाही, कारण की लाईट गेल्यामुळं काय दिसतच नाही. बटन कोणतं दाबायचं, काय करायचं हे कळत नाही. हा एम एस सी बीचा अत्यंत गलथान कारभार आणि याचे काय परिणाम होतील हे लोकांची प्रतिक्रिया फार तीव्र आहे.
चाकणची मतदार सर्व हे सर्व या प्रक्रियेला प्रभावित झालेले आहेत. आणि एक प्रशासनाने आम्हाला सांगितलं की मोबाईल घेऊन जायचा नाही, पण मोबाईल घेऊन जायचा नाही तर तिथं लाईट पण नाही, आणि लाईट नाही तर मोबाईल असं तरी दिसलं तरी असतं टॉर्च लावून. पण हे जाणून बुजून केल्यासारखं आहे की मला वाटतं हा प्रशासनाचा गलथान कारभार, याच्यावरती काहीतरी प्रशासनानं किंवा नागरिकांच्या प्रतिक्रिया या तीव्र आहेत. आम्ही जे ऐकतो ते लोकांचं तीव्र प्रतिक्रिया ही प्रशासनाला मारक आहे.
मतदान प्र- प्रक्रिया एवढी सावकाश आहे की लोकसभेचं मतदान करता करता विधानसभेची निवडणूक लागेल तरी इथली गर्दी हटत नाही. आतमधले अधिकारी काय गोटे घालतात की जाऊन आतमध्ये आपण चौकशी करावी.
सकाळपासून तीन वेळा येऊन गेलो. तीन तिन्ही वेळेस लाईन एकदम म्हणजे गर्दी आहे खूप. आता चार वाजता आलोय तरी अजून नंबर नाही आलेला. आता टोकन दिले प्रशासनानं.
किती वाजले आता रात्रीचे, संध्याकाळचे?
सहा वाजल्यानंतर त्यांनी आता टोकन दिले आम्हाला.
मी बाबासाहेब किरू जगताप. माझं मन असं म्हणणं आहे की मी गेले चाळीस वर्ष मतदान करतोय आणि मी आणि मिसेस चाकणमध्ये आमच्या नवरा बायकोचं नावच नाही. मी विशेषतः मी नगरपालिकेला किंवा ग्रामपंचायतला निवडणूक लढत असतो आणि मी भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती जमातीचा शहराध्यक्ष आहे. आमची नावच नाहीत कुठल्या यादीत. तर माझं शासनाला सांगणं आहे, हे नावं चुकवतात किंवा इकडचं तिकडं करतात, ते आमचं असं होऊ नये. आणि आम्ही वंचित राहिलो निवड मतदानापासून. गव्हर्नमेंट म्हणतं मतदान करा, प्रोत्साहन देत आहे, पण इथं निवडणुकी गाय सहाशे जवळजवळ नावं गायब आहेत
चाकण शहरात नाही.
चाकण शहरातली. तर मला सांगायचं आहे शासनाला, तुम्ही मतदानाला एवढा आग्रह करता, जाहिरात करता, मग त्याचा उपयोग काय?
दोन तास झाले लाईनमध्ये आले, लाईनमध्ये उभं होतो. शेवटी त्यांनी आता सव्वा सहा वाजता आम्हाला हे टोकन दिलेले आहेत. आतमध्ये माहिती घेतली तर असं लक्षात आलं की महावितरणचा भोंगळ कारभार, कर्मचाऱ्यांना तिथं नावं नंबर दिसत नव्हते, मतदार जे जात होते त्या मतदारांना पण आतमध्ये काही दिसत नव्हतं आणि त्यामुळं लाईट गेलेली असल्यामुळं लाईटची व्यवस्था तिथं नव्हती. आता लाईटची व्यवस्था झालेली आहे आणि आताही अजून नंबर कधी लागेल अशी शंका मनामध्ये आहे. एकंदरीत एकंदरीत एकदम भोंगळ कारभार आणि वेळेचं वेळेचं मिसमॅनेजमेंट त्या ठिकाणी झालेलं आहे.
आज सध्याची चाकण मतदान केंद्रावरती अशी परिस्थिती आहे की खोली नंबर दोनशे सत्तर ह्यामध्ये इतकी मोठी लाईन लागलेली आहे. आता मी तिकडनंच आलो. काही वयोवृद्ध महिला तिथं मतदानासाठी आल्या असताना आतमध्ये त्यांना बटन कोणतं दाबावं हे कळलं नाही. काही महिला तिथं पडल्या खाली अंधार असल्यामुळं आणि काही महिलांना लागलं पण. आम्ही तिथं तक्रार करायला गेलो तर ते म्हणले आमच्याकडे काही नाही, तुम्ही वरती कळवा. आता वरती कळवणार कुठं?
चाकणमध्ये एका नियोजित वधूवराने चक्क अक्षता पडण्यापूर्वी चाकण येथील मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावला.
सौरभ उत्तरेश्वर शिंदे,
बरं, राहायला कुठे तुम्ही?
चाकणमध्ये महात्मा फुले नगर.
बरं, आता आता ह्या तुम्ही सगळा लग्नाचा पेराव दिसतोय तुमचा, काय नेमका प्रकार आहे?
अक्षदाचा कार्यक्रम झाला आणि डायरेक्ट मतदान करायला आलो.
बरं, मग आता इथून गेल्यानंतर काही विधी राहिले का तुमचे?
विधी राहिलेले आहेत,
बरं, मग आता इथं मतदान केल्यानंतर ते बाकीचे विधी तुम्ही आज तुम्ही इतकं हं.
ते विधी करायचे आहेत बाकीचे. आज लोकशाहीचा उत्सव आहे, त्याच्यामुळे मी अक्षिताचा कार्यक्रम झाला की म्हणलं मतदान करून यावं, मग बाकीचा कार्यक्रम आल्यानंतर मतदान करू.
रिया दत्ता खंडागळे.
बरं, आज काय तुमचं विवाह समारंभ झाला?
हा.
बरं, मग त्याच्यानंतर का तुम्ही इथं पोहोचल्या, काय नेमकं काय कशासाठी?
आज लोकशाहीचा उत्सव आहे म्हणून.
हा,
लोकशाहीचा उत्सव आहे म्हणून.
बरं, मग आता इथून गेल्यानंतर तुमचे बाकीचे विधी तुम्ही पार पाडणार आहेत का?
हा.
ओके, धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला. Yes, thank you.
P M P बसमधून प्रवास करत असलेल्या महिलेच्या पर्समधील पावणे तीन लाखांचे दागिने ठेवलेला पाऊच चोरट्याने चोरून नेला. ही घटना सकाळी साडेदहा ते दुपारी साडेबारा वाजण्याच्या कालावधीत हडपसर ते आळंदी मार्गावर घडली. या प्रकरणी चोपन्न वर्षीय महिलेने आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञाताच्या विरोधात आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पर्समध्ये ठेवलेली नऊ पूर्णांक दोन तोळे वजनाचे दागिने चोरट्यांनी लंपास केले, तर आळंदी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
निवडणूक कामकाजामुळे मतदानाला जाऊ न शकलेल्या खेड तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयात कामकाज करणाऱ्या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना संबंधित मतदारसंघातील मतदान पत्रिका उपलब्ध करून देऊन टपाली मतदान करण्याची व्यवस्था राजगुरुनगर येथे K T E S English school शाळेत उपलब्ध करण्यात आल्याची माहिती खेड प्रशासनाकडून देण्यात आली. टपाली मतदानासाठी एकशे सतरा शासकीय मतदारांनी नोंदणी केल्यानंतर दहा, अकरा, बारा मे असे तीन दिवस टपाली मतदानाची व्यवस्था करण्यात आल्यानंतर चौऱ्याऐंशी मतदारांनी टपाली मतदान केल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जोगेंद्र कटारे यांनी दिली.
काय अध्यक्ष सांगतात ना.
Shirur लोकसभा मतदारसंघातील खेड तालुक्यातील काही गावांमध्ये पैशांचे वाटप करण्यात आल्याची बाब समोर आली आहे. याबाबतचा व्हिडिओ खुद्द महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांनीच आपल्या फेसबुक पेजवर अपलोड केला आहे. त्यामुळे मोठे गैरप्रकार या निवडणुकीत झाल्याची बाब समोर आली आहे. सादर पोस्टमध्ये खासदार अमोल कोल्हे आणि प्रशासन झोपले आहे का, सत्ताधारी असे प्रकार करत असून डोळेझाक का होतोय असा सवाल उपस्थित केलाय. रासेगावात अनेक मतदारांची नावे यादीतून गायब. खेड तालुक्यातील रासेगावात Shirur मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीत अनेक मतदारांची नावे यादीतून गायब झाल्याची घटना समोर आली आहे. यामुळे निवडणूक प्रशासनाचा हलगर्जीपणा समोर आलाय. गावातील अनेक नागरिकांना मतदान केंद्रावर जाऊन देखील यादीत नावे नसल्याने हात हलवत परत जावे लागले. या घटनेला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केलाय. निवडणूक प्रशासनाकडून यावर दोषी असणाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी यावेळी गावातील ग्रामस्थांनी बोलताना केली आहे.
मी गणेश हनुमंत डावरे, मी रासेगाव राहणार इथं. अ, मतदान करायला आला होतो, नाव नाही यादीला, तर अ, दूर पुन्हा सांग.
आज आमच्या ह्या राशेगावामध्ये Shirur लोकसभा मतदारसंघाची सकाळपासून जे शांततेपणे मतदान चालू आहे, परंतु वास्तविक पाहता ज्या ज्या वेळेस मतदार आले तर काही मतदारांच्या बाबतीत असं झालं, त्यांच्याकडं आधार कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, मतदान कार्ड आहे, परंतु इथूनल्या मतदार यादीमध्ये त्यांची नावं नाही आहे. असे जवळ सत्तर ते ऐंशी मतदार आमच्या ह्या केंद्र क्रमांक दोनशे त्र्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे पंच्याण्णव या तिन्ही केंद्रांमध्ये मिळून सत्तर ते ऐंशी मतदारांना हे पाठीमागं जायला लागले.
पन्नास ते साठ लोकांपर्यंत मतदान पोचलं नाही म्हणजे कुठल्या तरी उमेदवाराची एक प्रकारची ती हानीच आहे, नुकसान आहे. तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी मी ग्रामस्थांच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
आता दोन तास झाले का?
दोन तास झाले आम्ही इथे एका जागेवर.
हा?
दोन तास लय टाइम लावतो, एवढे एवढे वेळ लागला.
तीन तास एक जागेवर थांबले.
अधिकाऱ्यांचा भोंगळा कारभार आहे, अजिबात काम नाही व्यवस्थित आतमध्ये. दोन तास झाला दोन तास झाला आम्ही लाईन लावू, एक मिनिट पण लाईन.
हा? किती वेळ झाला तुम्हाला?
तीन तास झाले लाईन मध्ये.
तीन तास झाले.
vote महत्वाचं आहे, पण चार तास थांबलो कसं महत्व?
किती वेळ थांबायचं इथे लाईनीला?
हा?
लाईनीला किती वेळ थांबायचं? दोन ते चार तास इथे थांबल्या.
दो घंटा तो हो गया है, दो घंटा.
दोन तास कोण थांबलाय, पण अजून पण नंबर सुद्धा येत नाही. लाईट चालली.
दुसरी वेळ आहे लाईनीला थांबायची, नंबरच यायना.
चलो ओके. हा. हे काय आता हे सगळं आपलं स्क्रिप्ट काय तुम्ही तर मध्ये जाऊन करायला पाहिजे होतं.
मग काय मध्ये आता
जवळ जवळ येतं. काय का बरं किती वेळ झाला?
किती वेळ उभं राहायचंय म्हणलं? अहो बराच वेळ झाला की तीन वाजता आलेलो आहे. एक तास.